नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CETचा जो रिझल्ट आहे तो आता लागणार आहे 16 तारखेला. पण ती डेट एकदम ओरिजिनल आहे का, म्हणजेच टेंटेटिव्ह डेट आहे, मग लागणार का 16 तारखेला, ह्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. आणि आपण एक आत्ताच लाईव्ह घेतलेला आहे, ते लाईव्ह पहा, त्या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांचे डाऊट देखील सॉल्व्ह केलेले आहेत. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जेणेकरून तुम्ही फ्री काउन्सिलिंग देखील, फ्री काउन्सिलिंगचे आपण स्टार्ट करणार आहोत, हे देखील मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये देखील सांगतोय, फ्री काउन्सिलिंग जी आहे ती स्टार्ट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि कमेंट करायचे आहे तुमचे काही डाऊट्स असतील तर. ठीक आहे, तर व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ सुरू करू. पण तुमच्यासाठी जर तुम्हाला जर आधीच कॉलेज प्रेडिक्ट करायचं असेल, तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल माहिती असतील, एक्सपेक्टेड पर्सेंटाईल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला वाटतंय मला एवढे पर्सेंटाईल पडतील, त्यासाठी कॉलेज दोस्त घेऊन आलं आहे MHT CET college predictor. यामध्ये तुम्ही तुमचे कॉलेज प्रेडिक्ट करू शकता. सगळ्यात पहिले तुम्हाला पर्सेंटाईल इंटर करायचे आहे तुमचे एक्सपेक्टेड, त्यानंतर तुमचे ॲडमिशन टाईप स्टेट लेवल किंवा होम डिस्ट्रिक्ट यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे तुमची जी कॅटेगरी असेल, आणि त्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर ऑप्शन दिसतील की ब्रांच, तर तुम्हाला कोणती स्पेसिफिक ब्रांच लागते का ऑल ब्रांच, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. तर पहा तुमच्यासमोर या ठिकाणी पर्सेंटाईल, त्यानंतर तुमची कास्ट आणि त्यानंतर तुम्हाला एक्सपेक्टेड कॉलेज जे मिळू शकतं ते कॉलेज या ठिकाणी आलेलं आहे. जळगावचं कॉलेज आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, त्याचबरोबर कट ऑफ. मी पर्सेंटाईल कमी टाकले होते त्यामुळं अशा पद्धतीचे कॉलेज आलेले आहे स्टेट लेवलला. तर तुम्हाला देखील चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये देखील आहे, लवकर जा चेक करून घ्या. तर पहा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा या ठिकाणी MHT CETच्या ऑफिशियल वेबसाईटला जर आला तर तुम्हाला माहिती आहे तुमचे या ठिकाणी एक नोटीस आली होती की कोणती, तर तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट म्हणजे CET wise result dates आल्या होत्या. ठीक आहे, तर तुम्ही पाहिल्या असतील, बऱ्याच जणांनी पाहिल्या नसतील, त्यांना एकदा दाखवून देतो की तुमची जी CET आहे त्या ठिकाणी रिझल्ट डेट आल्या होत्या. तर सगळ्यात मेन म्हणजे मी या ठिकाणी सांगतोय का आता या ठिकाणी ज्या BBA पासून तर ज्या LLB ज्या 3 इयर्स CET आहेत यांच्यापर्यंत ज्या सगळ्या डेट्स ज्या आहेत त्या टेंटेटिव्ह आहेत. आता पहा PCB PCM ग्रुपच्या देखील टेंटेटिव्ह आहेत, म्हणजे 16 तारखेला तुमचा रिझल्ट लागणार का नक्की, तर नाही विद्यार्थी मित्रांनो, 16ला नाही, 4ला नाही, 9ला नाही, 17ला नाही, मग लागणार तरी कधी रिझल्ट? तर पहा तुमचा रिझल्ट जो आहे तो लागणार आहे 15 ते 20 जून या दरम्यान. ठीक आहे, 17 तारीख 16 तारीख ही टेंटेटिव्ह डेट आहे. ठीक आहे, PCB आणि PCM ग्रुपचं मी विषय करतोय. टेंटेटिव्ह डेट म्हणजे काय, तर अजून फिक्स तारीख नाही, तुमचा रिझल्ट कधी लागेल याची नोटीस देखील नाही. आपल्या चॅनलला व्हिडिओ पडणार आहे, पण तुम्हाला एक्सपेक्टेड डेट म्हणजे सांगतो की तुमचा 15 ते 20 या तारखेदरम्यानच 100% रिझल्ट लागणार आहे. 17ला लागतोय का नाही हे 100% नाही, कारण की या ठिकाणी पहा वरच्या ज्या डेट आहेत त्या फायनल डेट आहेत, पण या ठिकाणी खालच्या ज्या डेट आहेत त्या टेंटेटिव्ह डेट आहेत, त्यामुळे तुमचा रिझल्ट टेंटेटिव्ह आहे, त्यामुळे तुमचा रिझल्ट 16ला लागतोय का नाही हे फिक्स नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन अपडेटसाठी. इंस्टाग्रामला फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्रामला देखील जॉईन करा. भेटूया पुढच्यामध्ये. तुम्हाला डेट तर कळल्याच आहेत की तुमचा जो डेट आहे तो तुमच्या 15 ते 20 तारखेदरम्यान तुमची एक्झाम रिझल्ट डेट लागणार आहे, रिझल्ट लागणार आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.